एक या ठिकाणी 11 तारखेला सह्याद्री गेस्ट हाऊसला साहेबांच्या उपस्थितीत पक्षाची बैठक झाली आणि तिथे साहेबांनी सांगितलं होतं तालुका जिल्ह्यांनी या ठिकाणी काकांना 25,000 50,000 जे काय होतील ते द्या मामाना. त्याप्रमाणे या ठिकाणी आमच्या उत्तर पश्चिम मुंबई जिल्ह्याच्या वतीनं माझे 4 तालुका अध्यक्ष संजय भाऊ खंडागळे अंधेरी पूर्वचा, त्याचप्रमाणे दिंडोशीचे संजय बोराडे आणि गोरेगावचे रमेश पाईकराव आणि आमचे सुनील पवार या चौघांनी साहेब 5-5 हजार रुपये आणि मी स्वतः 5,000 रुपये अशा तऱ्हेचा 25,000चा निधी या ठिकाणी गौरव निधी म्हणून साहेबांच्या आदेशाप्रमाणे मामांना द्यायचं निश्चित केलं. आणि मी सुनील पवारांना विनंती करतो, एक तालुका अध्यक्ष आले, आम्ही दोघे या ठिकाणी मामांना देतो.
यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई सीमाताई आठवले ताई यांना विनंती करतो आहे की त्यांनी मार्गदर्शन करावं. सीमाताई आठवले ताई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारक विचारांना मी अभिवादन करते. स्टेजवरचे सत्कारमूर्ती मामा मामी, आठवले साहेब आणि सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते आणि सर्व जमलेल्या बंधू भगिनींना मी जय भीम करते. मामा म्हटलं की सगळ्यांना लहानपणीचं गाणं आठवतं. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत सोडी, पळती गाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया. आणि मला वाटत नाही की मामाचा द्वेष करणारा कोण माणूस इथं नसेल. सर्वांना आपला आजोळ खूप प्यारा असतं, खूप आवडतं असतं. आईचा भाऊ म्हटलं की मामा. पण रिपब्लिकन पक्षामध्ये काका, मामा, दादा, भाऊ, भैया सगळेच नातेवाईक आपल्या रिपब्लिकन पक्षामध्ये आहेत. बाहेर जायची गरजच नाही आहे. सख्या नातेवाईकांची आठवण येणार नाही, पण पक्षामध्ये मामा, काका आणि ते असे नातेवाईक नसले तरी आपण त्यांना सर्व एकदा प्रेमाने मामा म्हणतो, काका म्हणतो. किती जरी दूर गेले तरी ते आपले आपलेसे वाटणारे आहेत. काका तुम्ही किती जरी लांब गेला असला तरी ते तुम्ही आम्हाला नेहमी आपलेसेच वाटत होतात. मामा जरी गेले असतील तरी मामा हे रिपब्लिकन पक्षाचेच मामा होते. मला आठवतंय, जीत छोटा होता तेव्हापासून मामा आमच्या एका दौऱ्यावर आम्हाला भेटले होते आणि जीतला त्यांनी बाहेर घेऊन गेले आणि त्यापासून मामांना जीतचा पण लळा लागला आणि नेहमी पर्सनली त्या जीत कसं आहे, मी कशी आहे असे मामा आमची चौकशी करत असतात. घाटकोपरला पर्णकुटी बुद्धविहाराचं काही एक घटना घडली आणि कोणीतरी मला मेसेज केला, घाटकोपरची घटना घडली म्हटलं तर पहिले मामा मला आठवले आणि मामांशी मी चर्चा केली, नंतर साहेबांशी त्यांना बोलून दिलं. मामा, आज तुमचा 75वा वाढदिवस आहे. सर्वांनी खंत व्यक्त केली की लोक जमली नाहीत. मामा, तुम्हाला एक ते आठवले साहेबच पुरे आहेत हो, सर्व लोकांची तुम्हाला काय गरज आहे. आठवले साहेबांचा हात तुमच्या पाठीशी आहे. खरोखरच खंत वाटते, लोकांनी जमायला पाहिजे, पण त्याचं दुःख न मानता आठवले साहेब छोट्यातला छोटा कार्यकर्ता असू दे, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असू दे, तो महलातला का कार्यकर्ता असेना, महलात सुद्धा जातात वाढदिवस करायला, छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याचा देखील वाढदिवस करतात. मी देखील आपल्या वाढदिवसाला, आज 75व्या वाढदिवसाला जीत पण येणार होता, मी आलेली आहे. आम्ही तुमचं परिस्थिती वगैरे आणि काही असं दुःख दूर करू शकत नाही, पण आज तुमचा 75वा वाढदिवस आहे, तर मी आठवले परिवाराच्या वतीने, रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो असे भगवान चरणी गौतम बुद्धांना प्रार्थना करते. आणि मी आणि आठवले साहेब, आठवले परिवाराच्या वतीने फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपला 75वा वाढदिवस आहे, तर आपल्याला 75,000चा धनादेश तुम्हाला देत आहे, तो तुम्ही स्वीकार करावा. मामा आणि मामींना पुन्हा एकदा शुभेच्छा. त्यांच्या नातवानी खूप चांगल्या रीतीने इंग्लिशमध्ये भाषण करून दिलं आणि खूपच चांगलं वाटलं, कारण मुलं आजकाल सुधारलेली आहेत, त्यांना माहिती आहे की आज रिपब्लिकन पक्ष पण सुधारलेला आहे, सर्वांना इंग्लिश कळतं. तर बेटा, तूही चांगल्या रीतीने आपलं मत मांडलंस, तुला देखील आशीर्वाद देते, पूर्ण मामांच्या कुटुंबांना शुभेच्छा देते. जय भीम, नमो बुद्धाय.
साहेब, साथ सोबत हवे तुमची, तुमचेच आभाळ तुमचीच धरती. साहेब, साथ सोबत हवे तुमची, तुमचेच आभाळ तुमचीच धरती. तुमचा विचार घेऊन खांद्यावरती आम्ही चालत राहू तुमच्यासाठी, आम्ही चालत राहू तुमच्यासाठी. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी अंकाचे प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. सूर्योन्मुख या अंकाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतो आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतोय आपण उठून उभा राहायचं आहे. पुस्तकं सांगतात कथा, पुस्तकं मांडतात व्यथा भल्या बुऱ्या माणसांची. पुस्तकं चितारतात युद्ध, पुस्तकं समजावतात बुद्ध. आणि हीच बाबासाहेबांनी सांगितलं होतं, ज्या पुस्तकाने आम्हाला गुलाम केलं त्या पुस्तकांचा पराभव करणारी पुस्तकं आम्ही निर्माण केली पाहिजेत. आणि ही पुस्तकं निर्माण करण्याचं काम आज DM Chavan मामा यांच्या अमृत महोत्सव सोहळ्याच्या वतीनं निमित्तानं होत आहे. आभाळाचा मुका घेणाऱ्या हवेल्यांना आता सुरुंग लावलाच पाहिजे. आभाळ मुका घेणाऱ्या हवेल्यांना आता सुरुंग लावलाच पाहिजे. सूर्यफुले हाती ठेवणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला, आता सूर्यफुलासारखे सूर्यनमुख झालेच पाहिजे, सूर्यनमुख झालेच पाहिजे. म्हणून हा सूर्यनमुख हा अंक या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या हस्ते प्रकाशन सोहळा संपन्न होतो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सर्वांचा मान, अभिमान आणि स्वाभिमान रामदासजी आठवले साहेब यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थानं.
मामाचा सत्कार घ्या, मामाचं भाषण घ्या.